AIMIM पक्षाच्या वतीने सोलापूर शहर व जिल्हाध्यक्ष हाजी फारुख भाई शाब्दी यांच्या आदेशानुसार सहा डिसेंबर दोन हजार चोवीस महापरिनिर्वाण दिन बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी पक्षाचे सर्व पदाधिकारी व नगरसेवक, कार्यकर्ता उपस्थित होते.
घटना के शिल्पकार डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर महानिर्वाण दिवस के मौके पर हमारे आज सोलापुर शहर एमआईएम और हमारे नेता फारूक भाई शाब्दी के नेतृत्व में सभी कार्यकर्ता, पद पदाधिकारी, नगर सेवक जाकर आज पुष्प चक्र अर्पण करके आज हमारे को दिन याद आता है. बहुत बुरा दिन है ऐसा लगता हमको. आज डॉक्टर बाबा साहब आंबेडकर होते तो आज पूरे समाज को एक अच्छा सा न्याय मिलता था. आज संविधान को कुछ कुछ मुठ भर लोग संविधान को खत्म करने का प्लानिंग कर रहे हैं. आज के दिन पर हमने बाबा साहब को पुष्प गुच्छ अर्पण करके आए हैं वहां से. इंशाअल्लाह आज के कुछ दिन अच्छे आएंगे इसके बाद.
आज सहा डिसेंबर ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनच्या वतीने व आमचे सर्वांचे नेते अलहाज फारुख शाब्दी यांच्या आदेशानुसार भारताचे शिल्पकार व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज महापरिवर्तन दिन निमित्तानं आम्ही सर्वजण ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे सर्व पदाधिकारी यांनी आज पारख चौकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. तरी मी सर्व आजच्या दिवसाला एक असा दिवस मानतो की आज सध्या आपल्या भारतात ज्यांनी भारत ज्यांनी भारताचे संविधान लिहिलेले आहेत यांची आज सध्या कुठेतरी आज हत्या होतो आहे, हे आम्हाला दुःख वाटते. तरी आजच्या दिवशी मी अल्लाचरणी हे विनंती करतो की आपल्या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले आहेत, सर्व धर्मांना घेऊन जाणारा ते संविधान तसंच कायम राहावे अशी ईश्वरचरणांना विनंती करतो आणि आपला शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।